नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 271 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 105 क्विंटलची, कमीत कमी दर 4051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4162 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1441 क्विंटलची, कमीत कमी दर 3901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4078 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4255 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4340 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 119 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4126 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4265 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 113 क्विंटलची, कमीत कमी दर 3980 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 285 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3875 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 3785 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4045 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1712 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल.
वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3960 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4330 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4420 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 340 क्विंटलची, कमीत कमी दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4259 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4301 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 4125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2326 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 159 क्विंटलची, कमीत कमी दर 4135 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4285 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 721 क्विंटलची, कमीत कमी दर 3895 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2278 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 6236 क्विंटलची, कमीत कमी दर 3970 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4390 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 164 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4270 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4289 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 610 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4770 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4290 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 332 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 3651 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 20 क्विंटलची, कमीत कमी दर 4155 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4310 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 330 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल.
जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 65 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4290 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4450 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 375 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4320 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 671 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4333 रुपये क्विंटल. तरी होते 29 मे 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.